तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
<sighs> चला अक्षय कुमार, मी झोपायला जाते हा आता.
हं?
एक तर ऑफिसमधनं आल्यापासून मी अशीच बसले, काही आवरलेलं नाहीये. आता जरा आवरते आणि पडते रे. ऐ गं, तू वाचत बसणार आहेस का?
हं.
नाही म्हणजे वाचणार असेल तर वाचत बस. मी जरा एक व्हिडिओ बघते आणि आडवी होते. तसंही आजचा दिवस आमचा खूप जास्त हेक्टिक गेलाय. ऐक.
अरे हो, आज तुझं सबमिशन होतं राईट? मग झालं सगळं व्यवस्थित वेळेवर?
करेक्ट करेक्ट. हो हो, एकदम छान झालं. अरे तुला माहिती आहे का, गेले वर्षभर आमचं ज्या महत्त्वाच्या विषयावर काम सुरू आहे ना, तर त्याचा पेपर आज फायनली आम्ही पब्लिशिंगसाठी पाठवला.
गुड. हं. गुड.
हम्म,
तुम्ही असे बरेचदा पेपर सबमिट करत असता ना, रिसर्च पेपर्स, राईट?
बरोबर. अरे तुला माहिती आहे का की आमच्या I C टीमधून म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीमधून दर वर्षाला, बरं का, दर वर्षाला चारशेहून जास्त रिसर्च पेपर्स हे आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संशोधन जे जर्नल्स असतात ना त्यामध्ये प्रसिद्ध होतात.
हं. हं, हं, हं. Science journals.
Correct correct. आणि हे सगळे पेपर्स मानव आणि पर्यावरण यांच्यासाठी उपयुक्त असलेल्या विषयाशी संबंधित असतात.
हां. ग्रेट.
हम्म.
खरं सांगू का, म्हणजे आपल्या आजूबाजूला असं विज्ञान तंत्रज्ञान नेहमीच असतं, पण आमच्यासारख्या सामान्य माणसाला त्याची फार जाणीव नसते.
काय? हम्म
म्हणजे आपलं काय, बटन दाबलं दिवा लागला, बटन दाबलं पंखा लागला, टी व्ही लागला, एवढंच आम्हाला कळतं. पण त्यामागे कित्येक संशोधकांचे अविरत प्रयत्न असतात, कित्येक संस्था त्याच्यासाठी काम करत असतात वर्षानुवर्ष, याची आम्हाला बरेचदा कल्पना नसते.
हम्म.
<laughs>
खरंय. आणि तुला माहितीये का, आज आमची सगळी कामाची एका बाजूला गडबड सुरू होती आणि दुसरीकडे आमच्या ग्रुपमधल्या काही जणांचं शूटिंग सुरू होतं.
हं. शूटिंग?
हो, पण झाली बाबा सगळी कामं व्यवस्थितपणे पूर्ण झाली. त्यामुळे आता मस्त रिलॅक्स्ड वाटतंय, छान झोप लागणार आहे आज.
पण शूटिंग कसलं? म्हणजे संशोधनाबरोबर फिल्म पण करताय की काय?
<laughs> हा म्हणजे असंच काहीसं.
<laughs>
अरे आमचे पंडित सर आहेत ना, तर त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना येत असतात.
हं. हं.
असं बघ की वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विज्ञान संशोधन हे काही फक्त प्रयोगशाळेपुरतं किंवा आमच्यासारख्या मोठ्या संस्थेपुरतंच मर्यादित नाही आहे ना.
बरोबर.
अरे सायन्स हा आपल्या रोजच्या जगण्यातला विषय आहे, त्यामुळे या विषयाची महती आणि माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचावी असा सरांचा प्रयत्न असतो.
हं. हां, याबद्दल मला कल्पना आहे, पण मग शूटिंग कशासाठी?
हम्म. हां, अरे त्याचं काय झालं, नुकतीच सरांनी ना आमच्या संस्थेमध्ये, विशेषतः आमच्या ग्रुपमध्ये अशी एक कल्पना मांडली की आमचं प्रत्येकाचं आपापल्या क्षेत्रात जे काम सुरू आहे तर त्या कामाशी संबंधित अशी सोप्या शब्दात माहिती देणारी एक छोटीशी व्हिडिओ क्लिप तयार करायची आणि ती वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवायची.
हं. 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 ओ, चांगली कल्पना आहे ग. पण मग हे व्हिडिओज मला कसे बघायला मिळतील? तुझ्याकडे असतील तर दाखवशील मला?
हो हो हो, अगदी दाखवते. हे बघ, थांब जरा शोधते मी. हां, म्हणजे असं बघ आता अक्षय, की सध्याच्या जीवनात आपल्यासाठी महत्त्वाचे असणारे विषय कोणते?
हं.
म्हणजे आहार, पर्यायाने शेती, पर्यावरण, इंधन, वस्त्र.
येस. बरोबर.
हम्म.
आणि मला वाटतं त्याचबरोबर औषधं आणि आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे कचरा.
हो,
आपल्या आजूबाजूला इतक्या मोठ्या प्रमाणावर कचरा निर्माण होत असतो, त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट, त्याचं नियोजन हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे.
अगदी बरोबर. आणि तुला माहिती आहे का, या सगळ्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत ना, तर यावर तोडगा काढण्यासाठी आमच्या संस्थेमध्ये सातत्याने संशोधन सुरू असतं आणि त्यापैकीच काही विषय निवडून आम्ही आमच्या व्हिडिओ प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण केला.
हं. ग्रेट.
हे बघ, हे बघ, हे हे डॉक्टर चंद्रकांत दिसत आहेत.
क्या बात है! हं.
तर वेगवेगळ्या प्रकारचा जो कचरा तयार होतो ना, तर त्यावर जीवाणूंचा वापर करून किती वेगवेगळ्या प्रक्रिया करता येऊ शकतात याबाबत हे डॉक्टर चंद्रकांत आणि त्यांचे सहकारी यांचं खूप मोठं काम सुरू आहे.
हं.
हे बघ.
अच्छा.
तर आपण दैनंदिन जीवनामध्ये भरपूर वस्तू ह्या वापरत असतो. तर ह्या प्रत्येक वस्तू बनवण्यासाठी कारखाने हे असतात. तर या कारखान्यांमधून मोठ्या प्रमाणात सांडपाणी बाहेर पडते. तर ह्या सांडपाण्यामध्ये हानिकारक रसायने हे असतात. ह्या हानिकारक रसायनांचा आपल्या आरोग्यावरती तसेच पर्यावरणावरती त्याचा परिणाम हा होत असतो. त्यामुळे हे हानिकारक रसायने नष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी भरपूर प्रक्रिया हे आहेत. त्यापैकीच एक जी प्रक्रिया आहे त्यामध्ये मी जे संशोधन करत आहे त्या प्रक्रियेमध्ये असं आहे की आम्ही काही जीवाणू शोधून काढले आहे की ते जीवाणू हे हानिकारक रसायने नष्ट करतील आणि त्याचबरोबर वीज निर्मितीही करतील. आता दुसरं संशोधन जे चालू आहे ते म्हणजे आपल्या शेतातील पाळोपाचोळा. तर हा पाळोपाचोळा वापरून जर आपण रासायनिक प्रक्रिया केली आणि काही जीवाणू जर वापरले त्यापासून आपल्याला इथेनॉल नावाचे रसायन हे भेटेल. तर हे रसायन वापरून आपण वेगवेगळ्या प्रकारचे रसायने तयार करू शकतो. तसेच आपण हे इथेनॉल नावाचे जे रसायन आहे ते आपण सॅनिटायझरमध्येही त्याचा वापर करू शकतो. त्या व्यतिरिक्त आपण इंधन म्हणूनही त्याचा वापर करू शकतो. तर हा शेतातील पालापाचोळा जो आहे हेच वापरून आपण कंपोस्ट खतही बनवू शकतो. आता याच्या व्यतिरिक्त तिसरं संशोधन आहे, त्यामध्ये असं आहे की जे शेतातील जे जोडधंदे असतात, कुक्कुटपालन झालं किंवा मेंढीपालन झालं, तर जे कोंबडीचे पिसे असतात किंवा त्याच्या व्यतिरिक्त जे मेंढीची जी लोकर असते किंवा आपले जे केस आहे त्यामध्ये हे जे काही सगळे आहेत वेस्ट, त्याच्यामध्ये असं आहे की आपण कॅराटीन नावाचा हा फायबर असतो. तर ह्या फायबरवरती जर आपण काही रासायनिक प्रक्रिया जर केली तर आपल्याला प्रथिने भेटतील आणि ह्याच प्रथिनांचा आपण वेगवेगळ्या प्रकारे वापर हा करू शकतो. त्याचा वापर तुम्हाला सांगायचं झालं, त्याचा खत म्हणूनही तुम्ही वापर करू शकतात. गाईच्या शेणाबरोबर त्याचं मिश्रण जर बनवलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात बायोगॅस हे इंधन भेटू शकतं. त्याच्या व्यतिरिक्त प्राण्यांचे जे खाद्य असते, आपण माणसांचे जे प्रोटीन डाएट असतं त्याच्यामध्येही आपण त्याचा वापर करू शकतो. हे जे काही जे सगळे संशोधन आहे, हे संशोधन तुम्ही जर बघितलं, हे संशोधन पूर्णपणे पर्यावरणाशी निगडीत आहे.
पालापाचोळ्यापासून पर्यावरण पूरक अशा इंधनाची निर्मिती आणि शेतीला जोडधंदा म्हणून पोषक आहार देणाऱ्या प्रोटीन खाद्यांची निर्मिती, काय भारी कल्पना आहेत ग.
हम्म. <laughs> आता मी तुला अजून एक अशीच भारी कल्पना सांगते, आयुर्वस्त्राची.
हम्म. आयुर्वस्त्र, बापरे, हे कुठलं अस्त्र?
हो,
रामायणातलं की महाभारतातलं?
कलियुगातलं.
<laughs> अच्छा,
<laughs> आणि आमच्या I C टीमध्ये त्याच्यावर संशोधन सुरू आहे. बरं, कोणतं अस्त्र नाही बरं, आयुर्वस्त्र.
बर, वस्त्र.
हां, म्हणजे वस्त्र कारखान्यातला जो कचरा असतो ना तो आणि वनस्पती यावर पर्यावरण पूरक रासायनिक प्रक्रिया करून हे डॉक्टर संतोष दिसतात तुला, तर हे डॉक्टर संतोष मेडिकल फायबर म्हणजे आयुर्वस्त्र आणि शाश्वत वस्त्र घडवण्यासाठी सूक्ष्म तंतू तयार करण्यावर संशोधन करतायत.
हम्म हम्म हम्म
हे बघ.
ओ,
मी वैद्यकीय वस्त्र म्हणजेच आयुर्वस्त्र या विषयात संशोधन करत असून विशेषतः वस्त्रोद्योगात वापरात येणारे कापूस, लोकर, रेशीम या तंतूंमधील कार्बोदक पदार्थ व प्रथिने याचे विघटन करून त्याचे कार्यात्मक संशोधन करून पुढे या तंतूंचा वापर वैद्यकीय क्षेत्रात जखम भरून आणणारे ड्रेसिंग तसेच रक्त गोठवणारे पदार्थ म्हणजेच हेमोस्टॅटिक मटेरियल या विषयावर मी संशोधन करत आहे. मी हार्डवूड, सॉफ्टवूड यासारख्या लाकूड प्रजातीमधून म्हणजेच सदाहरित व घनदाटी लाकूड यासारख्या प्रजातीमधून तसेच वस्त्रोद्योगात वापरात येणारे निरुपयोगी तंतू तसेच शेतीतील अवशेष म्हणजेच नारळाच्या शेंड्या, उसाच्या साली तसेच केळाचे खुंट यासारखे नैसर्गिक तंतूंमधील असलेले काष्टतंतू म्हणजे सेल्युलोज हे कसे काढून काढता येईल, तसेच या काष्टतंतूचा वापर नॅनो सेल सेल्युलोज नॅनोफिब्रिल्स म्हणजेच अतिशय सूक्ष्म अशा काष्टतंतूमध्ये कसा करता येईल, जेणेकरून त्याचा उपयोग वैद्यकीय क्षेत्रातील जखम भरून काढणारे स्कॅफोल्ड तयार करणे व सुपर ॲब्झॉर्बिंग मटेरियल म्हणजेच अतिशय जास्त प्रमाणात द्रव शोषून घेणारा पदार्थ, अशासारखे पदार्थ कसे विकसित करता येईल या विषयावर मी संशोधन करत आहे. नैसर्गिक तंतूंमधील असलेले जैविक पदार्थांचा वापर करून सस्टेनेबल टेक्स्टाईल्स म्हणजेच शाश्वत वस्त्रनिर्मिती कसे विकसित करता येईल या विषयावर मी सध्या संशोधन करत आहे. माझ्या संशोधनाचा मुख्य उद्दिष्ट जैविक पदार्थापासून उच्च मौल्यवान आरोग्य संवर्धक असे उत्पादने तयार करणे, तसेच शाश्वत वस्त्रनिर्मिती म्हणजेच सस्टेनेबल टेक्स्टाईल कसे विकसित करणे जेणेकरून पर्यावरण व आरोग्याला हानी पोहोचणार नाही.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
Marathi Vidnyan परिषदेतर्फे राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा. विज्ञानाची कास धरूया, विज्ञानम जनहिताय हे ध्येय जपूया.
नमस्ते, मेरा नाम रवि है। बहुत सालों से मैं अपना सी एन जी ऑटो चलाता हूँ और इससे मिलने वाले माइलेज से मैं खुश हूँ। नमस्ते, मैं राजेश हूँ। मैंने कुछ महीने पहले कंप्रेस्ड नेचुरल गैस पर स्विच किया है। सी एन जी कम कीमत पर अधिक फायदा देती है और ये आसानी से उपलब्ध है। सी एन जी एक प्रदूषण रहित ईंधन है। इसकी उच्च इग्निशन तापमान के लिए धन्यवाद। आज ही सी एन जी अपनाएं।
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी रिसर्च फाउंडेशनच्या छत्रछायेत संशोधनात रमलेले विद्यार्थी समाजाला आणि देशाला देत आहेत एक आगळं वेगळं योगदान. Marathi Vidnyan Parishad, विज्ञान प्रचार प्रसाराचं एक आश्वासक ठिकाण.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री दहा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan परिषदेतर्फे राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा. विज्ञानाची कास धरूया, विज्ञानम जनहिताय हे ध्येय जपूया.
हे मला आठवतं, आपल्याकडे मंदार दादा आला होता, त्यावेळेस त्याला बायोमिमिक्रीच्या व्याख्यानासाठी आपण मदत करत होतो, तेव्हा आपण अशा तंतूंबद्दल वाचलं होतं, राईट?
करेक्ट.
हां.
ए अक्षय, तुला आपल्या घरी डॉक्टर राजेंद्र आगरकर सर आले होते, आठवत आहे ना?
अगं त्यांना कसं विसरेन मी? आमच्या कंपनीचं कॅन्टीन सुरू करताना त्यांनी किती मदत केली होती मला. म्हणजे मेन्यू काय असावा आणि नुसता तो चविष्ट नाही तर तो पोषक कसा असावा, आहारातली पोषण मूल्य, या सगळ्या विषयांबद्दल त्यांनी अगदी सखोल मार्गदर्शन केलं होतं.
हम्म.
त्यांना विसरू शकत नाही मी. <laughs>
खरंय. हे बघ, मी तुला पुढचा एक व्हिडिओ दाखवते.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे आहाराबद्दल पण संशोधन चालतं का?
अर्थात हे बघ, हे डॉक्टर योगेश आहेत ना, हे अन्न निर्मितीच्या क्षेत्रात खूप छान काम करतात.
हम्म.
बघ.
हम्म.
आम्ही आमच्या संस्थेमध्ये विविध प्रकारचे प्रयोग करतो. नवीन पदार्थ बनवणे, पदार्थाची पौष्टिकता वाढवणे, शाश्वत व सुरक्षित अन्नपुरवठा करणे व तसेच हे सर्व करत असताना हजारो टन माल, अन्नधान्य, फळे, फुले, भाजीपाला वाया जाण्याचे चान्सेस असतात. त्यालाच आपण पोस्ट हार्वेस्ट लॉसेस म्हणतो. हे पोस्ट हार्वेस्ट लॉसेस कमी करण्याचा आमचा प्रमुख उद्देश असतो आणि त्यासाठीच आम्ही वाया गेलेल्या अन्नापासून आम्ही विविध विविध प्रकारचे मेन प्रोडक्ट्स, बाय प्रोडक्ट्स आणि व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स बनवतो. जसं की आपण बघूया ॲपल. ॲपलपासून जेव्हा आपण ज्यूस एक्स्ट्रॅक्ट करतो तर त्या उरलेल्या चोथाला आपण म्हणतो ॲपल पोमेस. ह्या ॲपल पोमेसपासून आपण पेक्टिन एक्स्ट्रॅक्ट करू शकतो आणि हे पेक्टिन मुख्यत्वे करून ॲज अ फूड ॲडिटिव्ह म्हणून फार महत्त्वाचा रोल प्ले करतो. जसे की त्याचा उपयोग करून घेऊ शकतो आपण जॅम, जेली आणि मार्मलेट सारख्या पदार्थ निर्मितीमध्ये. त्यानंतर जर आपण पाहिले तर बनाना पील, बनाना पील म्हणजेच केळीचे साल. केळीच्या सालापासून आपण फायबर एक्स्ट्रॅक्ट करू शकतो आणि हे फायबर जेव्हा आपण शुगर फ्री प्रोडक्ट्स बनवतो तर त्या शुगर फ्री प्रोडक्ट्समध्ये ॲज अ बल्किंग एजंट म्हणून काम करू शकते. आता आपण आमच्या संशोधनातील काही रंजक बाबींविषयी माहिती घेऊया. जसे की आपण जेव्हा उसाचा रस एक्स्ट्रॅक्ट करतो तेव्हा तो असा छानसा फ्रेश आणि लाईट ब्राऊन कलरचा दिसतो. पण हाच जर उसाचा रस आपण काही वेळासाठी ओपन एन्व्हायरमेंटमध्ये एक्सपोज करतो तर त्यावेळेला तो असा काळपट पडतो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तो असा काळपट का बरं पडतो? कारण त्यामध्ये उपस्थित असणारे सूक्ष्मजीव तसेच त्यामध्ये असणाऱ्या एन्झाईमच्या ॲक्टिवेशनमुळे तो त्यामध्ये विविध प्रकारचे फिजिकोकेमिकल, फिजिओलॉजिकल आणि फायटोकेमिकल चेंजेस होतात आणि म्हणून तो क त्याचा कलर असा काळपट पडतो. काळपट पडतो म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ तो पिण्यायोग्य राहत नाही आणि म्हणूनच आम्ही आमच्या संस्थेमध्ये तंत्रज्ञान विकसित करत आहोत जेणेकरून ऊसाच्या रसाचे गुणधर्म टिकून ठेवता येतील आणि त्याचे शेल्फ लाईफ एक्सटेंड करता येईल. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की आपण घरी किंवा मग मोठे मोठे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि स्ट्रीट फूड वेंडर्सकडे विविध विविध प्रकारच्या तेलाचा यूज करतो. आता ह्या तेलापासून आपण वेगवेगळे प पदार्थ तळतो आणि जेव्हा आपण हे पदार्थ तळतो तर त्यावेळेला त्याचा पै आधी तर सुरुवातीला त्याचा कलर एकदम छान असा असतो, पण त्याचा पुनर्वापर फार जास्ती प्रमाणामध्ये जर केला तर तो अशा प्रकारे थोडासा काळपट पडतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तो असा काळपट का पडतो? आणि तसेच फक्त तो काळपट पडत नाही तर इवन त्यामध्ये विविध प्रकारचे त्याची चव चेंज होते, त्याचे गुणधर्म चेंज होतात आणि तो त्याच्यामध्ये विविध प्रकारचे टोटल पोलर कंपाऊंड्स डेव्हलप होतात. तर हे टोटल पोलर कंपाऊंड्स डेव्हलप होणे म्हणजेच ते आपल्या शरीरासाठी खूप जास्त हानिकारक ठरू शकतात. म्हणून आमची आमच्या संस्थेमध्ये विविध प्रकारचे तंत्रज्ञान विकसित करत आहोत, जेणेकरून हे जे रियुज्ड कुकिंग ऑइल आहे त्यापासून आपण बायो इथेनॉल बनवू शकतो किंवा त्यापासून आपण विविध प्रकारचे स्पेशालिटी केमिकल्स बनवू शकतो.
वा. आणि अगं अनुश्री, आपल्याकडे त्या डॉक्टर मुग्धा मॅडम आल्या होत्या बघ, सूक्ष्मजीव तज्ज्ञ.
हो
त्यांनी सुद्धा आपल्याला आहाराबद्दल आणि आरोग्याबद्दल दोन्ही अंगांनी माहिती दिली होती.
बरोबर.
म्हणजे आहाराबरोबर आरोग्य आलंच, पण समजा एखादी अनारोग्याची परिस्थिती उद्भवली, काही आजार झाला, तर सूक्ष्मजीवांचा त्यात सहभाग कसा असतो, त्यासाठी कोणकोणत्या टेस्ट्स कराव्या लागतात, बरं टेस्ट केल्यानंतर कोणती औषधं घ्यावी लागतात, याबद्दल त्यांनी खूप छान माहिती दिली होती आपल्याला.
हे बघ, हे आमचे डॉक्टर आनंदा जाधव औषध क्षेत्रातल्या संशोधनाबद्दल काय सांगतायत ना, ऐक.
माझे संशोधन मुख्यतः बल्क नॅनोबबल या विषयावर आहे. बल्क नॅनोबबल म्हणजे द्रवामध्ये किंवा पाण्यामध्ये पसरलेले अत्यंत सूक्ष्म वायूंनी भरलेले बुडबुडे, जे साधारणतः दोनशे नॅनोमीटरपेक्षाही लहान असतात. मायक्रोबबलच्या तुलनेत हे बबल द्रवामध्ये अधिक काळ टिकतात, त्यामुळे या बबलचा वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय उपयोग होतो. प्रामुख्याने कॅन्सरच्या उपचारामध्ये ऑक्सिजनने भरलेले बबल कॅन्सर ट्यूमरमधील ऑक्सिजनची कमतरता भरून काढतात. त्यामुळे केमोथेरपी किंवा रॅडिएशन थेरपी हे अतिशय प्रभावी होतात. त्याचप्रमाणे अल्ट्रासाऊंडच्या मदतीने औषधे भरलेली नॅनोबबल शरीरामध्ये योग्य प्रमाणात आणि अचूक ठिकाणी पोहोचवता येतात. म्हणजे बल्क नॅनोबबल हे उत्कृष्ट वा औषधवाहक म्हणजे ड्रग कॅरियर म्हणून काम करते. त्यामुळे ड्रगची शोषण दर शरीरामध्ये म्हणजे बायोअवेलेबिलिटी वाढवता येते. त्याचप्रमाणे हायपोक्झिया म्हणजे शरीरामधील ऑक्सिजनची कमतरता ही भरून काढण्यासाठी ऑक्सिजनने भरलेले बबल वापरता येतात. त्यामुळे स्ट्रोक असलेले रुग्ण लवकर बरे होतात. अशा प्रकारे बल्क नॅनोबबल हा अतिशय नवीन आणि वैद्यकीय त्याचप्रमाणे इतरही क्षेत्रात याचा उपयोग होऊ शकतो.
हम्म ए तुला आणखीन एका वेगळ्याच विषयाबद्दल ऐकायचंय, बायो कॅटलिसिस.
हो, काय काय बायो कॅटॅटॅक्ट काय मला बोलता येत नाही धड.
बायो कॅटलिसिस म्हणजे जैविक उत्प्रेरण.
बायो कॅटॅलिसिस, ओके, म्हणजे काय?
हम्म हां, म्हणजे तसं बघितलं तर हा टेक्निकल विषय आहे, पण अतिशय महत्त्वाचा विषय.
हम्म
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे रासायनिक कारखाने असतात ना, तर त्यामध्ये हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. हा, मी तुला व्हिडिओ दाखवते.
हम्म हम्म हम्म
आज मी तुम्हाला बायोकॅटॅलिसिस याविषयी थोडी माहिती देणार आहे. त्याआधी आपण कॅटॅलिस्ट म्हणजे काय हे थोडक्यात जाणून घेऊया. कॅटॅलिस्ट हा असा एक पदार्थ असतो जो केमिकल रिॲक्शन्सचा वेग वाढवण्यास मदत करतो. तसेच काही वेळा तो केमिकल रिॲक्शन्स पूर्ण व्हायला जी ऊर्जा लागते ती कमी करायचा ती कमी करायला कारणीभूत ठरतो. सो केमिकल इंडस्ट्रीमध्ये बरेचसे जे धातू असतात, प्लॅटिनम, पॅलॅडियम, लोखंड यासारखे धातू हे कॅटॅलिस्ट म्हणून वापरले जातात. त्याचप्रमाणे बायोकॅटॅलिस्ट म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एन्झाईम्स. ही एन्झाईम्स आपल्याला विविध प्राण्यांमध्ये किंवा वनस्पतींमध्ये, सूक्ष्मजीवांमध्ये आढळतात आणि बायोकॅटॅलिस्टमध्ये आपण या एन्झाईम्सचा वापर करून केमिकल रिॲक्शन्सचा वेग वाढवण्यासाठी करतो. आपल्या शरीरात देखील अशी बरीच एन्झाईम्स म्हणजे प्रथिनं ही आढळतात, जी आपण खाल्लेल्या अन्नाचं विघटन करायला किंवा अन्नाच्या केमिकल रिॲक्शन्स करायला मदत करतात. त्यामुळे आपल्या शरीराला ही ऊर्जा मिळते. उदाहरण द्यायचं झालं तर एक अमायलेज नावाचं एन्झाईम जे आपल्या लाळेमध्ये सापडतं, ते कार्बोहायड्रेट्स जे आपण खातो त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये करण्यास मदत करते. तसेच पेप्सिन नावाचं एन्झाईम जे आपल्या आतड्यामध्ये असतं ते प्रोटीन्स जे आपण खातो त्याचं विघटन करण्यास मदत करते. आणि एक लायपेज नावाचं एन्झाईम असतं ते आपण ऑइल्स किंवा फॅट्स जे आपण खातो त्याचं विघटन करण्यास मदत करते. तरी एन्झाईम्स आपण जे अन्न खातो त्याचं विघटन करून त्याच्या केमिकल रिॲक्शन्स करून आपल्याला ऊर्जा देण्यास कारणीभूत ठरतात. आम्ही अशी विविध एन्झाईम्स वापरून जी जैव इंधने आहेत किंवा औषध निर्मितीसाठी जी रसायनं लागतात त्यांचा वापर करण्यात ते ती बनवण्यासाठी आम्ही एन्झाईम्सचा वापर करतो, ज्याला आपण बायोकॅटॅलिसिस असं म्हणतो.
Marathi Vidnyan Parishad स्थापना एकोणीसशे सहासष्ट, त्याच वर्षी पहिलं विज्ञान संमेलन, आज तागायत एकूण अठ्ठावन्न संमेलनं, असंख्य विज्ञान उपक्रम. Marathi Vidnyan Parishad म्हणजे विज्ञान भान जगण्यासाठीचा मंत्र नवा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan परिषदेतर्फे राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा. विज्ञानाची कास धरूया, विज्ञानं जनहिताय हे ध्येय जपूया.
Hi, I am Ravi, driving my C N G auto for many years. Happy with the mileage I get with this. Hi, I'm Rajesh. I switched to compressed natural gas a few months back. C N G gives high performance at affordable cost and it is easily available. Plus, C N G is a non-polluting fuel thanks to its higher ignition temperature. Switch to C N G today.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी रिसर्च फाउंडेशनच्या छत्रछायेत संशोधनात रमलेले विद्यार्थी समाजाला आणि देशाला देत आहेत एक आगळं वेगळं योगदान. Marathi Vidnyan Parishad, विज्ञान प्रचार प्रसाराचं एक आश्वासक ठिकाण.
भारत में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं. मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए की हाथी पांव का कोई इलाज नहीं है. गांव, शहर, अमीर, गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव. पर डरे नहीं, इसका बचाव आसान है. साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं.
दस फरवरी से हाथी पांव से बचाव की दवा अवश्य खाएं। अपने आप को और अपने परिवार को इस दर्दनाक बीमारी से बचाएं।
भारत सरकार द्वारा जनहित में जारी.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी रिसर्च फाउंडेशनच्या छत्रछायेत संशोधनात रमलेले विद्यार्थी समाजाला आणि देशाला देत आहेत एक आगळं वेगळं योगदान. Marathi Vidnyan Parishad, विज्ञान प्रचार प्रसाराचं एक आश्वासक ठिकाण.
आणि मी काय म्हणते, तू आता एवढा इंटरेस्ट घेऊन बघतोच आहेस तर मी तुला आणखीन एका विषयाबद्दल सांगू.
हं. मॅडम, तुम्हाला थोड्या वेळापूर्वी ना झोप येत होती असं मला आठवतंय.
हम्म
तुमचा दिवस खूप हेक्टिक गेलाय, दमला आहात आणि आता हे घेऊन बसलात अगदी अगदी उत्साहाने.
अरे माझा आवडता विषय हा.
बरं.
बरं ऐक, या सगळ्या संशोधनामध्ये आणि आपल्या अगदी दैनंदिन जीवनातल्या विज्ञानाला परीचा स्पर्श करणाऱ्या अशा गणिताविषयी मी तुला सांगणार आहे.
हं.
हे बघ, हा व्हिडिओ बघ.
एक एक मिनिट.
काय?
तू गणिताविषयी सांगतेस, अरे पण तुमची संस्था तर विज्ञानावर संशोधन करते ना, मग गणित कुठे आलं मध्येच?
अरे असं काय करतोय अक्षय, गणिताशिवाय विज्ञान अपुरं आहे. मागे मंदार दादा आला होता ना आपल्याकडे, तो हेच समजावून सांगण्यासाठी, पण तेव्हा आपण मात्र चिलीमध्ये होतात.
हां. अच्छा.
<laughs> पण असू दे, तू आता हा व्हिडिओ बघ, म्हणजे गणिताचं महत्त्व काय आहे तुझ्या लक्षात येईल.
हां. अच्छा. हं.
हे बघ.
बर.
आमच्या विभागामध्ये उपयोजित ना गणित नावाचं एक पदव्युत्तर शिक्षण आहे, जे पारंपरिक विद्यापीठामध्ये जे शिकवलेले गणित आहेत, गणिताचे विभाग आहेत, त्याच्यापेक्षा फार वेगळं गणित इथे शिकवलं जातं. आज जर आपण पाहतो की समाज माध्यमामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे विषय बोलले जातात, त्यामध्ये आपण कुठल्याही समाज माध्यमावरती असाल तर तिथे तुम्हाला दिसलं जातं की data science, machine learning, artificial intelligence, ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टीमध्ये उपयोजित गणित हे सगळ्यात महत्त्वाचं काम करतं आणि उपयोजित गणित हेच त्या सर्व गोष्टीसाठी लागू पडतं. उपयोजित गणित हे विज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखामध्ये याचा उपयोग होतो. मग भौतिकशास्त्र असतील, रसायनशास्त्र असेल, जीवशास्त्र असेल, एवढंच काय आपल्या अवतीभोवती जे वेगवेगळ्या समस्या आहेत, जसे मग प्रदूषणाचा समस्या असेल, सांडपाण्याची समस्या असेल, शेतीविषयक असतील, पर्यावरणविषयक असतील, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, या सर्व क्षेत्रामध्ये गणिताचा उपयोग होतो. साधारण साधं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर आज आपण पाहतो की आपल्याला ज्यावेळेस आपण बातम्या ऐकत असतो त्यावेळेस टी व्हीवर सांगितलं जातं की येणाऱ्या काही काळामध्ये किंवा येणाऱ्या एक दिवसामध्ये एवढ्या रेस्टर स्केलचा भूकंप इथे येणार आहे किंवा अरबी समुद्रामध्ये एक मोठं वादळ या या वेगानं ताशी चारशे किलोमीटर वेगाने आणि एवढ्या उंचीचं येऊन ते समुद्रकिनारी आदळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी कसे काय भाकीत होतात? तर ह्याचं एवढंच काय, जर आपण शेतीविषयक जरी घेतलं तर सोयाबीनचे भाव आज ठरवले जातात. सोयाबीन निघण्यापूर्वी हे भाव कसे काय ठरवले जातात? तर यामागे सुद्धा एक गणित नावाचं शास्त्र दडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर साधं उदाहरण आपण अजून पाहूया. जर सोयाबीन ही जर पीक घेतलं तर त्यामध्ये सोयाबीन लावत असताना किती क्षेत्रावर लावलं गेलं आहे, त्या काळामध्ये किंवा त्या वर्षामध्ये पाऊसमान कसा होता, हवामान कसं होतं, उत्पन्न प्रति एकर किती येत होतं आणि याचा पूर्ण गणितीय अभ्यास केला जातो. त्याला आज आपण दुसऱ्या भाषेमध्ये टाइम सिरीज अनालिसिस म्हणतो.
किती मौल्यवान संशोधन सुरू आहे तुमच्या संस्थेमध्ये.
खरंय,
खरंच मला वाटतं ना की तू भाग्यवान आहेस. तुला अशा संस्थेमध्ये इतक्या गुणी लोकांमध्ये राहून काम करायला मिळतंय, त्यांच्या बरोबरीने संशोधन करायला मिळतंय. You are lucky.
खरंच मी लकी आहेच, पण तुला सांगू का, तू सुद्धा लकी आहेस.
मी
हम्म अरे मकरंद सरांसोबत तुझं जे ए आयचं काम सुरू आहे ना, तर तो विषय किती महत्वाचा आहे.
हां
म्हणजे फक्त उद्याच्याच नाही तर आजच्याही जगात तो विषय किती महत्वाचा झालाय सांग बरं.
करेक्ट.
खूप छान चाललंय आणि तुमचं काम.
<laughs>
बरं मी काय म्हणते अक्षय, आपल्या गप्पा आता संपवूया आपण, कारण मला परत खूप झोप आली आहे. आजचा दिवसच खूप हेक्टिक होता.
येस.
चलो हां, झोपते मी आता.
बरं बरं, तू जा झोपायला, मी हे एवढं आर्टिकल पूर्ण वाचून येतो.
हं? बर, okay, Good night.
Good night.
तर मंडळी, आजच्या भागातले प्रश्न. प्रश्न पहिला, आयुर्वस्त्राचा वापर कोणत्या क्षेत्रात केला जातो?
आणि प्रश्न दुसरा, बायोकॅटॅलिसिस या शब्दासाठी मराठी प्रतिशब्द कोणता?
मंडळी बघत रहा विज्ञानं जनहिताय, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं.
या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक एक मार्च रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय.